महाविकास आघाडीमध्ये मुंबईतल्या जागा वाटपासंदर्भात अजूनही अंतिम निर्णय झालेला नाहीये. शिवसेना ठाकरे गट अजूनही 20 ते 22 जागांवर आग्रही आहे, तर त्यातल्या काही जागांवर काँग्रेस आग्रही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 5 ते 7 जागांवर आपला दावा सांगितलेला आहे. मुंबईमध्ये 2019ला महाविकास आघाडीतल्या पक्षांनी जिंकलेल्या जागा सोडून इतर 16 जागांवर अजूनही काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यामध्ये एकमत झालेलं दिसत नाहीये. काही जागांवर हे तीनही पक्ष दावा करतायत, त्यामुळे अजून पुढील बैठकीत मुंबईतल्या जागांसंदर्भात चर्चा होईल असं कळतंय. आणि मुंबईतल्या अशा जागांचा निर्णय काँग्रेस हायकमांड घेणार आहे. इतर महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोर काँग्रेसच्या नेत्यांची स्पष्ट भूमिका आजच्या बैठकीत दिसून आली आहे. मुंबईतल्या जागांवर काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मतभेद आहेत. अंतिम चर्चा दिल्लीमध्ये काँग्रेसचे वरिष्ठ नेते करतील असं काँग्रेस नेत्यांनी सांगितलं आहे.